Рублей.
हाय हॅलो नमस्कार, मी धनश्री स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला समजलंच असेल की आजचा व्हिडिओ हा कशावर असणार आहे. आजचा व्हिडिओ हा ना पातळ भाकऱ्यांवर असणार आहे. तर ह्या पातळ भाकऱ्यांना आमच्या गावाकडे नेहमीच बनवल्या जातात, आम्हीसुद्धा बनवतो अशा भाकऱ्या. तर चला तुम्हाला दाखवते कशा बनवतात ते. त्या भाकऱ्या आहेत ना नेहमी चुलीवर बनवल्या जातात, गॅसवर कोणीच नाहीत बनवत, आम्हीसुद्धा नाही, आम्ही चुलीवरच बनवतो. गावी गेल्यानंतर आम्ही चुलीवरच बनवतो. तर त्यासाठी मी ते जळण काढले आणि ना चूल आहे ना ती नेहमी ना 15-20 मिनटं आधी किंवा अर्धा पाऊण तास आधी ना पेटवून ठेवायची. त्याने ना आर चांगला पडतो. आर जर चांगला पडला ना तर भाकरीसुद्धा चांगली होते आपली, आपल्याला हवी तशी होते, चिवट वगैरे होत नाही. त्यासाठी ना मी नेहमी 15-20 मिनटं आधी चूल पेटवून ठेवते. तर बघा मी चूल पेटवली, त्यानंतर ना मी सगळं सामान गोळा केलं आणि मी इथं पाणी गरम करते तव्यामध्ये. तुम्ही ना पातेल्यामध्ये पण करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त ते पाणी आहे ना ते उकळलं पाहिजे, खळखळ असा आवाज आला पाहिजे त्या पाण्यातून, असं उकळायचं ते पाणी, तरच ना आपली भाकरी ना ती छान होते, अशी एकसारखी असते. म्हणजे असं नाही की एका साईडला करपले किंवा एका साईडला भेगा पडलेत, चिवट झाले, असं नाही होत. त्यासाठी ना नेहमी पाणी हे उकळलंच पाहिजे. मग त्याआधी बघा ना मी इथे ना मला हवं तेवढं मी पीठ घेतले आणि त्यामध्ये ना असा गोल एक खड्डा केला आहे, जेणेकरून ना त्यात पाणी ओतल्यानंतर ते पाणी इकडे तिकडे जाऊ नये किंवा माझ्या अंगावर उडू नये आणि ते मला एकत्र मिक्स करता यावं, ते पीठ मळता यावं ह्यासाठी. तर बघा हे मी पाणी माझं उकळलं आहे. आता मी पाणी हे ना आता ओतते त्या गोल खड्ड्यामध्ये. तर बघा मी ओतते, सावकाश ओतायचं, नाहीतर आपल्याला ना ते भाजू शकतं. सावकाश ओतायचं आणि ते ना पकडणे वगैरे ना घट्ट असं पकडून धरायचं आणि ना चमच्याने ते पीठ आहे ना एकत्रित मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी घालून ना त्याला एकदम घट्ट असं मळून घ्यायचं. चपातीचं पीठ असतं ना त्याच्यापेक्षा घट्ट, किंवा आपले रेग्युलर भाकरी असतात ना त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट असं पीठ मळायचं, जेणेकरून त्या पातळ भाकरी होतील. छोटा उंडा घ्यायचा, माझं पीठ मळून झालं आणि छोटा आता मी आता उंडा घेते इथे आणि त्याला एकसारखं मळते. कोणतं पण भाकरी असू दे त्याला ना एकसारखं छोटासा उंडा घेऊन ना एकसारखं मळायचं, म्हणजे कसं आपली भाकरी एकसारखी तयार होते, कुठेच भेगा वगैरे पडत नाहीत. ह्या भाकरीला ना भेगा पडण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे मी तुम्हाला सतत सांगते की भेगा पडू शकतात. तर बघा मी ते चपाती लाटतात ना तशीच लाटते भाकरी, तुम्ही थापून पण बनवू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. मी ते लाटून दाखवते तुम्हाला.
असं एका हाताने लाटायचं, म्हणजे एकदा लाटायचं आणि एका हाताने फिरवायची ती भाकरी, अशी लाटायची आणि फिरवायची, असं सतत करायचं. जर तुमची भाकरी फिरत नसेल ना तर तुम्ही ना भाकरी मी दाखवले त्याप्रमाणे ना उचलायची आणि त्याखाली सुक्कं पीठ घालायचं, परत मग ती भाकरी फिरते. काहीच नाही, कुठेतरी भाकरी चिरली वगैरे ना त्याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आणि हलक्या हाताने, एकदम हलक्या हाताने, चपातीला लाटतो ना त्याच्यापेक्षा हलक्या हाताने ती भाकरी लाटायची. फास्ट तुम्ही लाटाय गेला ना ती भाकरी चिरू शकते, ती भाकरी तुम्हाला येणारच नाही, जमणारच नाही, ती गोल होणं तर सोडूनच द्या, तुटूनच जाणार, त्याचे दोनच भाग होणार, असं होणार. बघा मी याचे लाटून घेतले, मी एकसारखं लाटून झाले माझं, मला जिथे जाड वाटले ना तिथे मी लाटून घेतले परत. तर माझा तवा गरम होता म्हणून मी त्यामध्ये पाणी घालून ते पुसून घेतला तवा. बघा मी कशी टाकते ना तसं तुम्ही टाका ती भाकरी. बघा ते मी कशी टाकले. कसं असतं ना, रेग्युलर भाकऱ्या असतात ना थोड्या जाड असतात, त्यामुळे आता टाकताना काहीच प्रॉब्लेम देत नाहीत. ह्या भाकऱ्या पातळ असतात, त्यामुळे ना कुठे ना कुठे तरी सुरकुती पडते किंवा भाकरी उलटी होते, तुटते निम्म्यातूनच, असं होते. त्यामुळं बघा मी हलक्या हाताने पाणी लावते. पाणी ना एकदम ओतून लावायचं नाही, नाहीतर ना ते हे होतं, चिकटतं परतल्यानंतर भाकरी सुकत नाही. आणि जेव्हा त्या भाकरीवरचं पाणी सुकेल ना तेव्हाच ती भाकरी पलटायची, त्याच्या आधी अजिबात नाही परतायची, नाहीतर ती भाकरी चिटकते तव्याला. मग चिटकल्यानंतर ना नंतर ना आपण उचलतो ना तेव्हा ती भाकरी खाली थोडी आणि वरती थोडी अशी राहते. तर बघा माझी खालची भाकरी भाजून झाली, मी प्रेस करून करून खालची भाकरी भाजून घेतले आणि थोडासा विस्तव मी बाहेर काढला आहे आर, तुम्ही पण तसं काढून घ्या. बघा मी काढला आहे बाहेर आणि मी इकडं साईड बाय साईड लाटते सुद्धा, तुम्ही बघू शकता. पण ना नेहमी ना आरा लावले त्या भाकरीवर आपलं लक्ष असलं पाहिजे नेहमी, नाहीतर ना ती भाकरी करपू शकते, त्याच्यावर लक्ष ठेवलंच पाहिजे. बघा मी असं जिथे फाटतंय ना तिथे मी जॉईंट करून घेते आणि तुम्हाला परत एकदा दाखवते मी कशी भाकरी लाटते ते. असं एकदम हलक्या हाताने लाटायची. आणि ना भाकरी भाजले ना ते कसं समजतं माहिती आहे, हात लावून बघायचं आपण की ती ज्या ठिकाणी मऊ लागतंय ना तिथे परत विस्तवाला लावायची. म्हणजे कसं माहीत आहे ती भाकरी कुरकुरीत होते, म्हणजे कठीण होते त्या तो भाग, पाणी सगळं त्यातलं निघून जातं. आणि चारही बाजूने म्हणजे गोल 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 फिरवत ना सगळ्या बाजूने ते गोल आहे ना भाजून घ्यायचं, उलट सुलट असं करून, म्हणजे कसं ती भाकरी सगळीकडे कुरकुरीत होते. नाहीतर ना एका साईडला कठीण आणि नाहीतर एका साईडला चिवट असं होते. थोड्या वेळाने थंड झालं ना तर तसं होतं ते परत. मग मी परत एकदा दाखवते कशी टाकायची भाकरी आणि कसं लावायचं पाणी ते. बघा ते मी कसं लावते, एकदम असं शिंपडल्यासारखं पाणी करायचं थोडं थोडं घेऊन, आणि शिंपडले ना तो भाग असा पुसून घ्यायचा, म्हणजे कसं सगळीकडे पाणी लागतं व्यवस्थित, एकसारखं पाणी लागतं, एकसारखं पाणी लागलंच पाहिजे भाकरीला, नाहीतर भाकरी चिटकते. मी पुन्हा सांगते. बघा मी भाकरी माझी कशी झाली बघा, असं कुरकुरीत झाले, बघूनच वाटते.
तुम्ही पण तसं बनवा. मी सगळ्याच भाकऱ्या तशा बनवल्यात. बघा, मी परत दाखवते कसं लाटायचं ते. आणि आमच्या गावी ना या भाकऱ्या नेहमीच बनवल्या जातात. कोणताही कार्यक्रम असू दे, लग्न असू दे, यात्रा असू दे, आमच्या यात्रेत ना 500-500 भाकऱ्या बनवल्या जातात. तर ना अशाच बनवल्या जातात. काही लोकं थापून बनवतात, काही लोकं लाटून बनवतात. का बनवतात? तर ना कुठेतरी प्रवासाला वगैरे गेलं ना ते पटकन घेऊन ना खाता आलं पाहिजे म्हणून ना पातळ भाकऱ्या बनवतात. जाड भाकऱ्या असेल ना आणि ते थोडे दिवस ठेवले ना ते आपल्याला चावताच येत नाहीत, ते भाकरी खाण्यायोग्य नसतेच. त्यामुळे पातळ बनवलं ना कोणत्या पण चटणीसोबत ना खूप छान लागते ती भाकरी पापडासारखी. बघा, मी इथे माझ्या सासूबाई पण आलेत. मी आणि माझ्या सासूबाई दोघी बनवतो इथे भाकरी. त्यांना तुम्हाला थापून दाखवतील भाकरी. बघा ते कशा थापतायत. आपण रेग्युलर भाकरी थापतो ना तशीच थापायची, फक्त ना इथं छोटा उंडा घ्यायचा आणि उशिरापर्यंत थापायचं, म्हणजे आपल्याला जाणवतं ती भाकरी पातळ झाली आहे ती हाताला, तसं थापायचं. बघा ते मी कसं थापतायत, असं जोर देऊन थापतायत त्या. आपण हाताला ना पीठ लावायचं, पण जास्त पण पीठ नाही लावायचं. भाकरी ना तव्यात टाकल्यानंतर ना ती लाल होते भाकरी, मग ती भाकरी ना कडू लागते परत नंतरनं. बघा कशी सावकाश. बघा, मी दाखवते तुम्हाला आणखीन एकदा, परत परत तुम्हाला सांगते मी, कारण ना पातळ भाकरी ना सहसा त्याला प्रॅक्टिसच लागते. सहसा ना नवीन लोकांना ना नाही ते बनवता येत. त्यामुळं जसं याला मेहनत आहे ना तसंच ते खाण्यासाठी सुद्धा खूप छान लागते. बघा, आमची ही शेवटची भाकरी आहे आणि मी तुम्हाला दाखवते की आमच्या भाकऱ्या किती झाल्यात, आम्ही किती भाकऱ्या बनवल्यात. आम्हीसुद्धा जाणार आहे बाहेरगावी, त्यासाठी आम्ही बनवतो या सगळ्या भाकऱ्या. बघा, तुम्ही मला दाखवते, मला ना खूप आनंद झाला होता इथे. मी एवढ्या भाकऱ्या बनवल्या. मी मिस्टरांना म्हणत होते, बघा माझा फोटो वगैरे काढा, मी किती भाकऱ्या बनवल्या. तर माझ्या डोळ्यामध्ये धूर वगैरे जात होता म्हणून मी तसे डोळे केले होते. तर बघा, तुम्हाला तोडून पण दाखवते भाकरी मी. व्हिडिओ कसा वाटला ना नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर ना नक्की एक लाईक करा. चलो बाय.